दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजेच्या सुमारास गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुका अंतर्गत येत असलेल्या इंदिरा टोली सरांडी येथे ट्रक व दुचाकीचा अपघात होऊन दुचाकीस्वार युवती जागीच ठार झाल्याची घटना घडली. शारदा दामोदर पुंडे, वय चोवीस वर्ष, राहणार नवेगाव, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा ही आपल्या दुचाकी ॲक्टिवा क्रमांक एम एच एकोणपन्नास बी जी शहात्तर पंचेचाळीसने तिरोडाकडे जात असताना ट्रक क्रमांक एम एच छेचाळीस एफ झिरो तेरा एकने जब्बर धडक दिल्यामुळे जागीच ठार झाली. तिरोडा पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता उपजिल्हा रुग्णालय तिरोडा येथे पाठविले. सदर युवती ही पोलीस स्टेशन तिरोडा येथे कार्यरत असणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार पुंडे यांची बहीण असून पाटबंधारे विभागामध्ये कॅनल अधिकारी या पदावर कार्यरत होती. या घटनेमध्ये मूळ नवेगाव येथे एकच शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस स्टेशन तिरोडा येथे ट्रक चालकाविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास पोलीस स्टेशन तिरोडाचे पोलीस अधिकारी करीत आहेत. Maharashtra live news, Amritlal Charde, Vidarbha प्रतिनिधी, तुमसर.